नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकणातल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच आपण आलेलो आहे मुंबईवरून आणि खूप खडतर असा प्रवास झालेला आहे बसचा, कारण खूप बस लेट आलेली, त्याच्यामुळे खूप त्रास झाला. 10:30 वाजता आलो.
पप्पा
तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, <laughs> काय हालत झाली ती आपली.
पप्पा दीदी येते मध्ये.
आणि आपली सीट पण मागे असल्यामुळे थोडा माझी मान दुखत होती, मानेला अजून खूपच त्रास झाला. आणि आता आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाले मस्तपैकी. तर आता जाऊया आपल्या घराच्या इकडे, बघू आपल्या घराचं काय काय काम झालं आहे.
दीदी तू अर्धा व्हिडिओ आलीच तिथे.
आज ॲक्च्युली आपल्याला फिटिंगचं काम चालू करायचं होतं, पण लाईटच नाही आहे ना, लाईट नाही. बघा गाडी किती दिवस झाले येऊन.
हॅलो
आम्हाला मन झाला
आंबा बघ एवढा आहे मोठा, कसला आहे
आणि पुढचा मन.
काढा मग काळा
तो? हापूस आंबा की कसलो आहे हो?
हापूस तो.
काय हापूस आंब्याला वेगळा झाड कसा काय?
काय आहे ते बाटो लावलेलो होतो माका वाटतं.
आंबे नाही, कैरीचं झाड आहे, कैरी.
हे बघा, आंबा वेगळाच आहे हापूस आंब्याच्या झाडाला.
ते सगळे धरून गेले. किती होते?
हा
ते बाटली हापूस असतात ना तशा टाईप मध्ये
लग्नाचे होते. खया तो मोठो आंबो.
हो
हे अजून काढला नाही ते,
पडतात. हे बघा असे पडतात कच्चेच,
कसले पण हो, ह्यो ठिकलो आहे हो.
काढला नाही ते अजून.
काढतच नाहीत. पडले किती.
हो, एवढे आंबे गेले सगळे. हे मी काढून
एकच काढला.
हे बघ, हे 4-5 इकडचे काढला ना वाटत.
होय, सगळे गेले. पिकून गेले.
मग आता एवढ्या फवारणी केलं मग काढलं नाही की ते
हो, काढला आणि सगळे ठरवून गेले.
पिकून गेले असतील सगळे.
एकदाच नेला.
हे बघा इकडे कोवळे आहेत, याला अजून 1 महिना जाईल तयार व्हायला. कोवळे आहेत, आपले नाहीत.
आपले पिकून
या घरी आता आपण 2 दिवसच आहे फक्त,
एक तर झाडावर पिकलं तर आम्ही काढायचा प्रयत्न करतो तर हे.
आहे ना आरव? या घरी 2 दिवस आहेत ना आता. चल येतोय तू तिकडे,
आणि हा मी पण येतोय.
येस,
चला तिकडे जाऊया. लाईट नाही इकडे, तिकडे बघूया काय काय काम झालं ते.
तिथं कूलर आहे पण हवा नाही भेटणार.
इकडे इकडे आपलं घर आहे.
हे बघा माझे ब्रँड न्यू शूज दाखवा.
लाईट नाही म्हणून चक्की पण बंद. शूज कशाला घेऊन चालला?
शूज इथं नाही.
एक एक सामान घेऊन या ना काहीतरी. नाहीच माझ्याकडे पण दे, माझ्याकडे पण दे काहीतरी. हे काय न्यावचा तिकडे? काय न्यावचा?
ही गोणी घ्या,
हा तांदळाची गोण दे बघू का,
जास्त नाहीये. आम्ही तर बॅग नेले, ट्रॉली.
डोकीवर दे.
डोके देऊ उचली.
चला तांदळाची गोण घेऊन जाऊया. <laughs> गावी आल्यावर काम चालू.
ते आधी या.
तर मित्रांनो आता आपण आलोय आपल्या घराच्या इथे. पाठीमागे पाहू शकता, तुम्हाला दाखवतो इकडनं. आणि काय काय काम झालंय अजून, बाहेरची सफाई चालू आहे करायची, अजून साफसफाई करायची आहे. आणि आता असं आपलं घर दिसतं इथून बाहेरून, पाहू शकता. इकडे विंडो बसून झालेत, फक्त आता ग्रिलचं काम चालू आहे, ग्रिल बनवायचे. इकडे आरव माझी टोपी घालून आला.
माझ्या रूम मध्ये तर आओ बस दिखा दूंगा.
हा आपला मेन दरवाजा, तो तिकडचा. लाईट नाही आज, लाईट गेलेली आहे, आज सोमवार आहे. आणि हा आपला टेबल बाप्पाचा, आणि अख्ख्या टेबलनेच आपली जागा अडवली.
इथे या, एक आपल्याला तुम्हाला मस्त चीज दाखवतो.
इकडे रब टाकून ठेवलंय,
इथे टायर आहे.
इकडे रब,
कुदो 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 कुदो.
प्लॅस्टर इकडचा बाकी अजून. इकडे सामान आणून ठेवलंय. आता शिफ्टिंग चालू आहे.
ए वा, हे बघा बाप्पा, बाप्पा हे रूम इथे.
पाय घसरतात.
कसं ये इधर है.
नाही घसरत. आम्ही ट्राय केलं आणि
काय चाललंय तुझं आरव?
माझ्या बेडवर कोणी सामान ठेवलं? इथे आहे
अजून सगळं साफसफाई करायचीच आहे.
हे हा रूमची राहिली.
इकडे काय आंबे,
आंबे आंबे आंबे. और इधर है पैसे टोपी.
इकडे काळोख देवाची रूम, लाइटिंग केल्याशिवाय काय दिसणार नाही.
पप्पा पप्पा हे बघा,
इकडे किचन, दरवाजा उघड ग.
ये है हमारी चूल.
हे किचन
पप्पा आम्ही काय काय काम केलं ते दाखवतो या.
आता तुम्हाला रॅन्डम दाखवतो, नंतर प्रॉपर आपण व्हिडिओ बनवू सगळ्या झाल्यावरती.
पप्पा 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 इथे आम्ही काय काय केलं ते बाहेर.
हे किचन काय, हा दाखव काय केलंस तू.
टॅन टॅन.
वा,
पिढी.
बाहेर पण एक रूम काढली.
रूम नाही काढली.
<laughs>
इथे आहे आपला चूल.
चूल, इकडे चूल बनणार आरवची, आरव जेवण बनवणार आहे वाटतं.
हा
इकडे काय,
तिथे अजून करायचं आहे.
इथे
आम्ही विचार केलेला लादी टाकायची इथे.
इकडची विंडो पण लावायची.
इकडे आहे गेस्ट.
लाकडाचा रूम. <laughs>
इथे आहे आपला, इथे आहे
इकडे
हा आपला गेस्ट रूम.
बाथरूम.
आम्हाला हा
इकडे लय वार वाटतात ना लाद.
पप्पा आपला गेस्ट
वरती पाणी ठेवलेलं आहे अजून.
माय
रूम आहे. गेस्ट रूम चुलीच्याच आहे आणि एक स्पेशल चीज
इथे पाणी पाणी खूप बात.
आई बस.
हा बसवायला पाहिजे होता पुढे ना.
येस, पण इथे बसवलाय.
मीच बोललो, मला डिझाईन लक्षात नाही आली माझ्या.
और पप्पा इथे या.
पाठून अडिशन दिसला पाहिजे ना.
इकडे बाथरूम.
चितूर एक स्पेशल चीज हे बघा.
आरवची चॉईस डॉल्फिन. काचा कुठे आहेत त्याच्या?
लावायचं अजून.
अरे हा लय वर बसवला, एवढ्या वरती बसवला, इथे बसवायला पाहिजे होतं.
माझ्या हाईटचा इथपर्यंत माझा हात पण येतो.
इकडे अजून fiting करायचे.
येता
तुटेल ते, बसायचं नाही त्याच्यावर, पागल कुठला. ते बसायसाठी नाही बनवलंय.
तर
हा बसायचं नाही.
तो बोलतो बसायसाठी बनवलेलं आहे.
इकडे हे लावायचं आहे मिरर.
और इधर है शावर, और इधर शावर के अंदर इधर है ठंडा पानी, इधर गर्म पानी, इधर सादा पानी.
इधर शावर. एवढं बाहेर कसं काय इकडचं राहिलं.
इधर हम बैठेंगे.
माहित नाही.
इथे मी घुसू पण शकतो. ए इथे सीट दीदी इथे
चला आज लाईट नाही तर आज काय आपलं फिटिंगचं काम होणार नाही. बघू बाकीचं काय साफसफाई वगैरे करून घेऊ.
तोपर्यंत आज बाहर देखो,
काय बाबू झालं दाखवून, नंतर दाखवायचं सगळ्यांना झाल्यावर चांगली साफसफाई.
हवा में बैठ, हवा में बैठ जाओ.
<laughs> अरे विंडो उघड ना, अंधार दिसतोय.
इधर आओ ना जरा.
Window open.
मेरे रूम में स्पेशल चीज है जो इधर तो आ इधर.
काय स्पेशल चीज आहे. चला आता बघूया थोडा कसं कसं काम झालंय ते. थोड्या वेळाने भेटूया, नाही तर संध्याकाळी भेटूया.
अरे पप्पा मिळत राखवत नाही.
Stay tune.
अरे असे मधीच टाकले आहेत तुम्ही ते.
जबरदस्त गरम होत आहे, लाईट नाही पण. आणि आपला
तिकडे सिमेंट आहे, सिमेंटच्या इथे सिमेंट लागेल सगळं.
कुठे आहे काय बल्ब, चार्जिंगचा बल्ब चालू आहे.
ठेवायचे मग.
आणि इकडे आपला लाईट नाही तर आपण बोर्ड वगैरे फिटिंग करून घेतोय. तोपर्यंत बोर्ड रेडी करू, संध्याकाळी लाईट आली तर बाकीचं काम करू.
गाडी इकडे बाहेर जरा.
सो चला फटाफट बोर्ड बनवून घेऊया.
गाडी इकडे जरा.
टेस्टर कुठे गेले?
इथे.
ह्याच्यावर टाकल्यावर बघावं.
दीदी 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 हे पाचचं सरव ना, मग सरको ना माझ्या पाचचं,
हो, ते लाईट इली.
लाईट नाही ती चार्जिंगचं आहे.
पाचचं सरको माझ्या.
ही खिडकी उघडून कशाला ठेवलेली आहे? हा.
खिडकी बंद करू.
गरम होत आहे.
दरवाजा ऑफ तरी करू कसा ओपन ठेवला.
हे बघा पप्पा आता हे करते.
ही फुटली आता तू सांगू करूया.
काय कवलं ना?
हा, ते काय फुटला, भरपूरच फुटला.
पाऊस पडला तेव्हा वेगळेच लावलेले ते काढलेले.
इथे पण फुटला आणि तो काम करत होतो ना ह्या नरसाने, त्याने सांगितलं ह्या पण खोली फुटला म्हणून. खय दिसला त्यांना काय माहिती, पण फुटला म्हणून सांगत होते.
मला दिसतंय.
ह्या खोल्या पण फुटलेला म्हणत होते ते.
पप्पा इथे वायर जोडतायत.
खय दिसता तुमका हो?
मला टाइम नाही आता.
नाही ते म्हणत होते म्हणून म्हटलं.
पप्पा इथे वायर जोडतायत आता.
दिसलं तुझ्या तोंडावरच सोडणार आहे.
तर मित्रांनो आता 1:15 झाला आहे आणि बोर्ड सगळे मोठे बोर्ड सगळे फिटिंग करून झाले आहेत. आता लाईटीची वाट बघूया. आपल्याला fiting पण बघू, लाईट आली तर. आता टाकी वगैरे नळ बीळ बसवायचं काम करू. सो आता घरी जेवायला जाऊया आणि भेटूया संध्याकाळी.
मोठा बॉल दिसतोय.
एक गार्गी तुला हे पट्ट्या उचलायला सांगितल्या होत्या ना, उचलल्या नाही अजून?
मी बाहेरून.
तिकडची विंडो लावली का याची किचनची?
नाही नाही दीदी जा.
लाव जा. चला भेटू आता संध्याकाळी. टेकव तिकडे, टेकवले ते.
हो.
हे कुठे आहे?
तुमच्या खिशात.
खिशात नाही, ती बघ तिकडे.
ते अरे गार्गी इकडे टेप देते मेजर टेप.
प्लग कुठे आहे?
तुमचं डायरेक्ट शूटिंग होत आहे भाई.
ते व्हाईट वाला दे.
ए, तुमचं डायरेक्ट शूटिंग.
मंडळी, गरम खूप होत आहे. पंखाने अजून वरती लावलाय, खाली दोन कूलिंग टॉवर लावलाय. आता फिटिंगचं काम चालू करतोय.
हा, वरती लावून.
एक पट्टी मारून झाली. थोडा वेळ झोपलो आता संध्याकाळी एक तास आणि आता काम चालू केलं. आता चहा घेऊन आली, चहा पिऊया आणि काम करायचं पटापट. उद्याचा दिवस राहिला आपल्याकडे. मंडळी, एवढी पट्टी मारून झाली वन साईड आणि या इकडे आणि बोर्ड एक. आणि आता वाजलेत 7. 7 वाजेपर्यंत, 5 वाजल्यापासून एवढं झालं आहे. पैसे वाचवायसाठी स्वतःला कामं करायला लागतात. <laughs> बघू उद्यापर्यंत एवढी वायरिंग करून टाकायची, कारण मेन तिकडनं बाहेरून मीटरची वायर येणारा होल मारायचा आहे, त्याचा बीट नाही, त्याच्यामुळे ते काम राहिलं आहे. नाही तर ते पण पूर्ण झालं असतं.
हे त्यामधलेच आहेत ना?
सो ते बोर्डचे असतील ते. सो आता जाऊया घरी. पूर्ण घामाने भिजलंय पूर्ण आता. <laughs> सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.